श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 1 जानेवारी 2024. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मार्गशीर्ष कृष्ण पंचमी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा आणि पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग लाल आहे. चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. आर्थिक समस्या आज सुटतील. नवीन योजना आज राबवता येतील. नववर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही केलेला एखादा संकल्प सिद्धीस जाण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीसाठी आजचा शुभ रंग आहे राखाडी. चंद्राच्या भ्रमणामुळे आज तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य प्रदान होईल. त्यामुळे व्यवसाय आणि कौटुंबिक पातळीवरती तुमचा दिवस उत्तम जाणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे निळा. मिथुन राशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र करणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वपूर्ण आहे. नोकरीमध्ये आज तुम्हाला अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा. कर्क राशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नववर्षाच्या पहिल्या दिवशी आज तुम्हाला अनेक नवीन संधींचा लाभ होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. सिंहरास. सिंह राशीसाठी आजचा शुभ रंग आहे केशरी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. नवीन योजना आज राबवता येतील. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती ती कामे पूर्णत्वास जाण्यासाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. अतिरिक्त कामाचा आणि प्रवासाचा ताण जाणवेल. कन्या रास. कन्या राशीसाठी आजचा शुभ रंग आहे राखाडी. कन्या राशीच्या जातकांसाठी आजचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे, परंतु खर्चाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आर्थिक आवक तुमची उत्तम राहील, परंतु अनावश्यक खर्च सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा. चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आज तुमच्या कार्यक्षेत्रावर पडणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. नवीन योजना राबवण्यासाठी सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे तपकिरी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. मित्रमंडळींच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीचे योग संभवतात.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे ऑफ व्हाईट. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमान आहे, त्यामुळे आज महत्त्वाच्या कामांचं नियोजन करावं, त्याची आखणी करावी आणि त्याच्या अंमलबजावणीसाठीची योजना तयार करावी. सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे केशरी. मकर राशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आरोग्याची काळजी घेण्याचे संकेत देत आहे. अनावश्यक खर्चाला आज तुम्ही आळा घालावा. दगदगीचा आणि त्रासाचा प्रवास होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण हे कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग वाढेल. आप्तेष्टांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आहे निळा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा आणि पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. कुठल्याही सरकारी किंवा कुठल्याही कायदेशीर कागदांवरती शहानिशा केल्याशिवाय, बघितल्याशिवाय तुम्ही सही करू नये. कायदेशीर कामांमध्ये आज विशेष दक्षता बाळगावी. जुनी येणी वसूल करणं. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे, त्याच्यामुळे तुमचं खर्चाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या अनावश्यक खर्चाला आज तुम्ही आळा घालावा.